जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 13 ओवी क्रमांक 585 या ओवीचा थोडक्यात मलितार्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे: तैसे वृद्धाश्य होये, आले पण ते वाया जाये, ते तो शतवृद्ध आहे नेनो कैचा. या ओवीचा थोडक्यात अर्थ सांगता येईल. आत्मज्ञाना वाचून हे जीवन निरर्थक आहे हे जाणून ज्याने वृद्धावस्थेची वाट न बघता तारुण्यामध्येच आत्मज्ञान संपादन केले तर खऱ्या अर्थाने त्याचे जीवन सार्थकी लागेल. थोडक्यात सांगायचे झाल्यास आपण शतायुष्य आहोत किंवा नाही हे कोणालाही माहीत नाही आणि म्हणूनच जीवन हे एक पाण्याचा बुडबुडा आहे. आज आहे आणि उद्या नाही. आणि म्हणूनच उद्याची वाट न बघता आजच ज्याने भगवंताचे नामस्मरण केले, संतांच्या संगतीमध्ये जाऊन संतांना गुरु मानून त्यांची तन्मनधनाने सेवा करून आत्मज्ञान संपादन केल्यास त्याचे जीवन निश्चितच सार्थकी लागेल. ज्याप्रमाणे आपले शरीर, हात पाय धडधाकट आहेत तोपर्यंतच तीर्थयात्रा करून घ्यावी असं मनाला वाटते, किंवा लाईट आहेत तोपर्यंतच घरातील सामानाची आवरावर करून घ्यावी. त्याचप्रमाणे वृद्धावस्थेची वाट न बघता तारुण्यामध्येच आत्मज्ञान संपादन केले पाहिजे आणि आपल्या मागे लागलेला जन्ममरणाचा फेऱ्यामधून निवृत्ती मिळवली पाहिजे, तर हे जीवन सार्थकी लागेल. जय जय रामकृष्ण हरी.